मग पिल्ल्या बरं आहे का? काय करतेस? हा, तब्येत बिब्येत बरी आहे की? हो का? हा, काय नाही ग, बसलोय. हा, तू काय करतेस? हो का? काय नाही पिल्ल्या, भेटू ता आपण लवकरच भेटू. हो अगं मी तर तुला दररोजच म्हणतो गावाकडे ये गावाकडे ये, पण तूच लावायली आपलं की गडे नाही इकडं ट्युशन आहे, कॉलेज आहे, होय आहे, ते आहे. हा चालतंय चालतंय, नक्की भेटू ता, ये मग. हा ठेवू का? हो ठीक. अच्छा गावात एक घंटाभर बोलत बसलो तशी. त्याच्या गावात घरचे लई वड लागले, एवढा मोबाईल मध्ये परेशान राहायला म्हणायले. गावात जाणं लागते, जराशी बघणं लागते, चर्चा बिरच्या, कोण माणूस आले काय नवीन वगैरे गावात, काय आहे काय नाही. काय राव त्या वजिऱ्यानं काल मला उल्लू घुमीला वाटते. मला म्हणलाय वरच्या वाटेला नाही नाही खालच्या वाटेला की पोरी आल्यात, म्हणजे पाखरं नवीन आलेत बोले. जाऊन बसलो तर तिथे एक पाखरू नाही. काल दिवसभर तिथं बसलो, काय फायदा बी झाला नाही. आता काय करतो, पहिले वजिऱ्याला गावतो, त्याला विचारतो त्याच्या आईची त्याच्या. काय वजिऱ्या, लय निवांत कारभार दिसायलाय गावामध्ये.
मस्त भाऊ, निवांत आहे.
हा काय दुकानावर थांबला?
काय नाही, ते खालचा आजा आलत, त्यानं थोडा खर्च केला, त्याला लाल बनवलं, मजा घेतली ती थोडी.
हा तू काय भाऊ, जर गावाची मजा घ्यायची, हे करायचं ते करायचं है ना. काय वजिऱ्या, गावात बंड्या दिसत नाही कुठं,
अरे बंड्या कालच आत्याच्या इकडे गेलं ना त्याच्या, गेलं काल.
कधी रे? अरे आणि मला तर माहितच नाही.
तू तिकडे गेलता ना पाखरं बघायला.
अबे ते पाखरावून लक्षात आलं बरं झालं, तू मला खोटं बोललाय राव. तिकडे जाऊन बसलो खालच्या वाटेला, तिथे एक पाखरू नाही ना.
अरे मला बंड्या बघलं तुझी मजा घे म्हणून यार भाऊ.
च्या गावात तुम्हाला मी दिसलो का रे मजा घ्यायला? अरे ते जाऊ दे, गावात कार कोण आणली एवढी मोठी?
मला बंड्याच म्हणले भाई. गावात तुला माहित नाही का आपले दादाश्री उर्फ गोल्डन मॅन?
गोल्डन मॅन का? अरे येड्या, पण ते कालच आपल्याला काय पंकज भेटलो होत ना की, तुम्हीच म्हणले की पंकज म्हणला दादाश्री 2 दिवसासाठी गावाला गेलेत,
मग ते आलं ना भाई, तुला माहित नाही का त्याचे मोठे माणसाचे कारभार, कधी पण जातात कधी पण येतात.
ते आलेत का?
काय रे पंक्या, 2 दिवस मी गावात नव्हतो तर काय आहे गावाची हालचाल?
काय नाही दादा, गावाची हालचाल चांगली आहे, सगळे निवांतपणे चालायले. दादा तुम्हाला एक सांगायचं राहिले, ते
काय रे सांग की.
वजीर आणि ते हे नाही का बंड्या, ते काल हे की नाही तुमच्या वाऱ्यानं काही काही खूप म्हणू लागले आणि वरून माझी मजा बी घेऊ लागली.
हा, त्याचं काय ऐकू नको, त्याचं कामच आहे ते इकडल्या तिकडे लावा लावी करायचं.
दादा त्याला एकदा बघा, ते इथंच असतील कुठंतरी बसलेली, हे फिरत राहतात ते, त्याला बघूत आपण.
बर.
क्या दादा, कब आएगा उन तरफ?
अरे अभी जायले, चल आऊ क्या? चला आता.
कार लई भारी दिसायली दादा.
हा
आता उतरतात काय की आपल्याकडे येतील बघितल्यावर.
हा, येतात येतात. आणि त्याचा चेला बघ कसा दरवाजा खोलते तर.
पंकज है ना?
दादाश्री बघ की कशी यायलेत मस्त निवांत.
निवांत कारभार चालू.
थांब थांब थांब, पप्पाश्रीचा फोन आलाय. हा हॅलो,
काय रे वजिऱ्या, दादाश्रीला फोन आलाय तर पाय ना कसा गुन्ह्यानं बोलते.
हो बघ ना.
हा आलोय पप्पा. हा गावामध्ये किती किती वेळ झाला पोहोचलो? येतो येतो, 10 मिनिटात घरी येतो येतो.
पप्पा श्रीला कसा गुन्ह्यानं बोलते बघ.
आणि आपल्याला अशी टाईट भरतोय.
हा. चेला पाय ना कसा गुन्ह्यानं उभं टाकलाय गणी.
अरे दादाश्री समोर काय बोलत नाही त्याचा चेला आले.
हा गुन्ह्यानच आहे ना.
हो
चल त्या पोरांशी लवकर बोल, जाऊ.
या की दादाश्री.
या ना दादा या.
काय रे गण्या, बराच का?
काय नाही दादा, बरं आहे की सगळं. लय दिवसानं गावात चक्कर मारली.
हो.
तुला तर माहित आहे ना आपला बिझनेस कसा आहे, भारतभर आहे भारतभर.
हो दादा हो.
काय रे वजिरा, तुझा पार्टनर दिसत नाही येते,
अहो दादाश्री ते तर आत्याच्या गावाला गेले त्याच्या.
त्याचं नाव काय आहे त्याचं?
बंड्या आहे नाव त्याचं. दादाश्री काय झालं?
हा काय नाही काय नाही,
काय झालं दादाश्री?
काय दादाश्री, चेन तर लईच भारी केली आता.
हो
2 दिवस बाहेर लगेच पप्पा श्रीनं करून दिली. अरे तुला तर माहित आहे ना म्हणजे पप्पा श्री कसे आहेत, एक म्हणलं तर दुसरी करून दिली चेन.
हा दादाश्री, गाडी तर नवी घेतली वाटते. हा भारी दिसायली.
मस्त आहे. हो
हा वाटते.
अरे कालच उचलली, 2 दिवस झाले तिला फक्त.
हा
चल येऊ का?
हो दादा
चल येऊ का वजिरा?
हो अण्णा या दमन.
हो.
वजिरा तुझ्या मित्राकडे बघ जरासं.
काय वजिऱ्या, दादाश्री काय म्हणते मित्राकडे बघ.
हो हो बघ ना काय
काय बंड्यानं लपड केलंय पटकन सांग.
नाही. काल आपण पंख्याची मजा घेतली ना, त्यांना सांगलं काय की दादाश्रीला
हा आपण नाही, आपण नाही, मी नव्हतो बाळा, तू आणि बंड्या होता.
आम्ही दोघ.
तुम्ही तुमचं बघा, मी काय नव्हतो, मी चाललो घरी बापा, जाऊ.
अरे थांब ना.
नको नको.
काय राव, ते बंड्या पण गेले गावाला आणि गणा पण म्हणाले माझी गलती नाही ना, आता मी काय करू? आता दादाश्री मलाच म्हणता नाही यार. जाऊ दे, मी पण जातो घरी.
तर मित्रांनो, गावातली मराठी वेब सिरीज बघायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि गोल्डमॅन कसा वाटला आमचा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.